अहिराणी साहित्य परिषद धुळे व विद्यावर्धिनी सभा धुळेच्या संयुक्त विद्यमानाने चौथे अहिराणी साहित्य संमेलन संपन्न. याबाबत वृत्त असे की आज दिनांक तीन मार्च दोन हजार चोवीस रोजी धुळे शहरातील साक्री रोडवर असलेल्या स्वर्गीय अण्णासाहेब सदाशिवराव माडी साहित्य नगरी विद्यावर्धिनी सभेचे वैद्यकला प्राध्यापक पी डी दलाल वाणिज्य व डॉक्टर दौलतकुमार शहा विज्ञान महाविद्यालय साक्री रोड धुळे या ठिकाणी आज चौथे अहिराणी साहित्य संमेलन घेण्यात आले. या साहित्य संमेलनाचे आयोजन अहिराणी साहित्य परिषद धुळे व विद्यावर्धिनी सभा यांच्या वतीने करण्यात आले. तर सकाळी नऊ ते सायंकाळी सात पर्यंत चालणाऱ्या या अहिराणी साहित्य संमेलनाच्या उद्घाटन प्रसंगी स्वागताध्यक्ष म्हणून माजी आमदार प्राध्यापक शरद पाटील, विद्यावर्धिनी सभेचे अध्यक्ष, त्याचबरोबर कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून विद्यावर्धिनी महाविद्यालयाचे चेअरमन अक्षय छाजेड हे होते. तर कार्यक्रमाच्या सुरुवातीला प्रामुख्याने या ठिकाणी प्रथम सत्रात सकाळी नऊ ते अकरा उद्घाटन सोहळा पार पडला. यात अहिराणी साहित्य परिषदेचे अध्यक्ष प्राध्यापक भगवान पाटील यांनी प्रास्ताविक केले. तर कार्यक्रमाप्रसंगी सुरुवातीला ग्रंथपूजनाने या अहिराणी साहित्य संमेलनाची सुरुवात करण्यात आली. तर यावेळी स्वागताध्यक्ष म्हणून प्राध्यापक शरद पाटील माजी आमदार यांनी या ठिकाणी आपले मनोगत व्यक्त केले. त्याचबरोबर छत्रपती संभाजीनगर येथील प्राध्यापक डॉक्टर वासुदेव मुलाटे यांनी देखील मनोगत व्यक्त केले. तर कार्यक्रमाप्रसंगी या ठिकाणी पुण्याहून प्राध्यापिका प्रतिभा परदेशी, प्राध्यापक डॉक्टर रामकिसन दहीफडे, प्रमुख पाहुण्यांमध्ये प्रभाकर शेडगे आदी मान्यवर पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत कार्यक्रम पार पडला. तर यावेळेस प्रमुख पाहुण्यांचा परिचय प्राध्यापक प्रभाकर शेळके यांनी करून दिला. तर पुरस्कार पुरस्कृतांचा सत्कार या ठिकाणी करण्यात आला, ज्यात प्रामुख्याने डॉक्टर अरुण साळुंके, विजय पाटील, श्रीमती कलावती माडी, प्राध्यापक भालचंद्र साळुंके, श्रीमती सुमन देसले यांना या ठिकाणी पुरस्कार देण्यात आला. तर यावेळेस लेखक प्रकाश महाले यांच्या लोभी मामासन्या परलोभी पोरी व कवयित्री वनमाला पाटील यांची पांझरा नदीच्या थडी काटण्या कविता या दोन्ही ग्रंथाचं प्रकाशन या ठिकाणी करण्यात आले. तर दुसऱ्या सत्रात अहिराणी साहित्यिकांचे वाङ्मय कार्य व आठवणी या ठिकाणी उजाळा देण्यात आला. त्याचबरोबर तिसऱ्या सत्रात अहिराणी साहित्य व त्यातील वाङ्मय प्रकार, चौथ्या सत्रात कथाकथन, पाचव्या सत्रात अहिराणी बोलीभाषा स्वरूप, सहाव्या सत्रात काव्य संमेलन व सातव्या सत्रात समारोप व गौरव सोहळा या ठिकाणी घेण्यात आला.
तर यावेळी जीवन गौरव पुरस्कार म्हणून माननीय आशाताई रंधे, प्राध्यापक प्राचार्य सदाशिव माडी, डी डी पाटील, प्राध्यापक V K Badani, Shrimati Shakuntala Borse Kumbhar, Sunil Gaikwad, B N Patil, doctor N K Thakare, अनिशचे अविनाश पाटील, विश्राम बिरारी, प्रवीण पवार यांना या ठिकाणी जीवन गौरव पुरस्कार या ठिकाणी देण्यात आला. तर अशा प्रकारे या ठिकाणी अतिशय उत्साहात सदर चौथे अहिराणी साहित्य संमेलन पार पडले. तर या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक प्रभाकर शेळके यांनी केले. तर मोठ्या संख्येने या ठिकाणी सभासद, अहिराणी साहित्य परिषदेचे प्राध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी वृंद, विद्यावर्धिनी सभेचे पदाधिकारी, त्याचबरोबर अहिराणी भाषाप्रेमी, रसिक, वाचक, साहित्यिक बंधू मोठ्या संख्येने उपस्थित होते.
चौथा प्रकरणमा हा मुद्दा स्पष्ट करेल छे. तो मला काही खास करीन सांगा समजत कोणा घरमा माले सांगा संस्कृत भाषामा लोके बोलतस, तुमनापैकी बटेल लोकेस कोणा घरमा संस्कृत भाषामा बोलावं हाई माले सांगा, मी पुढं बोलणं बंद करते. माले सांगा तुमनापैकी कोणा घरमा प्राकृत भाषा म्हणजे बोली भाषामा बोलावंस, प्रत्येक घरमा बोली भाषामाच आपण बोलतो. किमान बोली भाषाना प्रदेशमा राहणारा प्रत्येक माणूस हो त्यांनी बोली भाषामा विचार करत, माणूस जी भाषामा विचार करत, जी भाषामा सपन देखत ती भाषा त्यांनी विचारणं प्रेरणा स्रोत राहत आणि त्यांना माध्यमातून आपलं साहित्य, आपला विचार, आपला देश हो घडत. हाई मध्ये खास करीन या निमित्ताने सांगण्याचे आणि ही भूमिका डॉक्टर दागो बोरसे दागो अण्णा तेसनी होती, हाई मला सांगणं महत्वाचं वाटत. आणि एक मुद्दा पण प्राध्यापक शरद पाटील सर यांनी मांडा की आठे न्यायालय संस्था दिखा नको, न्यायालय संमेलन दिखा नको, पण मला एक मुद्दा आवर्जून सांगणार असेल. पहिलं अहिराणीनं साहित्य संमेलन एक पेपरना वर्धापन दिना निमित्त खाल जे कवी संमेलन होईन ते पहिलं अहिराणीनं साहित्य संमेलन अंमळनेर तालुकामा मांडई गावले होईन, त्यांना अध्यक्ष होतात राजा महाजन सर, ज्या नगर देवळाना होतात विद्यापीठले आज नक्कीच त्या राजा महाजन पहिला साहित्य संमेलना अध्यक्ष होतात. दुसरं साहित्य संमेलन होईना अहिराणीना कासारा गावले, कासारा गावात बडा लोकेंनी पुरणपोळीनं जेवण बनाव बडा गावना लोकांनी पुढाकार लिहिणं आणि अहिराणीनं दुसरं साहित्य संमेलन लिहिणं आणि त्या दुसरा साहित्य संमेलना अध्यक्ष कोण होतात मला सांगायला आनंद वाटत, ज्याचा नाव नाटे हे साहित्य नगरी वै काही नाही जी साहित्य परिषद आदरणीय माजी आमदार स्वर्गीय सदाशिवराव अण्णा माळी यांनी निर्माण करी त्या सदाशिव अण्णा त्या दुसरा साहित्य संमेलनाला अध्यक्ष होता. तिसरं साहित्य संमेलन व्हायना चाळीसगावले अखिल भारतीय अहिराणी साहित्य संमेलनामध्ये त्यांना अध्यक्ष होता, ज्यांनी शब्दकोश काढा, व्याकरण नमूद करत दागो बोरसेची भूमिका पुढे लिहिल्या त्या डॉक्टर रमेश सूर्यवंशी यांनी या त्या अध्यक्ष यसना अध्यक्ष खाल तिसरं अहिराणी साहित्य संमेलन होईना. चौथं अहिराणी अखिल भारतीय अहिराणी साहित्य संमेलन होईना नाशिकमा, ज्येष्ठ अध्यक्ष होता डॉक्टर शकुंतला चव्हाण, ज्येष्ठा नवरा ज्येष्ठा घरधनी ज्येष्ठी पहिलं साहित्य संमेलन मांडले लेवानी भूमिका निभावली होती त्या डॉक्टर शकुंतला चव्हाण चौथा साहित्य संमेलनाला अध्यक्ष होता. पाचवं साहित्य संमेलन होईना धुळ्याले हिरे भवनले वैना ज्यांना अध्यक्ष होतात सुभाष नाना आहिरे, ज्या बुध्याना पुराणी मानताना माध्यमातून अहिराणीना प्रचार प्रसार करण्याचं काम करतात. सहावं अखिल भारतीय अहिराणी साहित्य संमेलन वैना धुळ्याले हिरे भवन माच वैना ज्यांना अध्यक्ष होतात आप्पा गप्पा जेसनी खानदेश रतन लिखा त्या रमेश बोरसे होतात. आणि सातवं अहिराणी अखिल भारतीय अहिराणी साहित्य संमेलन आजचे नेरले वैन ज्यांना अध्यक्ष होतात डॉक्टर सुधीर देवरे, ज्या दिव्यांग शेतस बहुजन समाजना शेतस. म्हणजे जो एकूण प्रवाह सर्व संस्थांना माध्यमातून सर्व खानदेशी लोकेसना माध्यमातून अहिराणी भाषिक लोकेसना माध्यमातून जो प्रवाह चालू शे, ज्या प्रवाहात दुसरा संमेलन अध्यक्ष सदाशिवांना माळी होतात, तोच विचार तोच प्रवाह खानदेश साहित्य संघ आणि मी मनासोबत सर्व खानदेश साहित्य संघाला पदाधिकारी सर्व उत्तर महाराष्ट्रामधला नाही खानदेशना नाही तर खानदेशना बाहेर ज्या अहिराणी भाषिक लोक राहतात तो प्रवाह तो विचार सदाशिवांना तेसना पुढे ले जाऊन काम त्या करी राहणार. म्हणजे नाही काही वेगळा मार्ग असेल असं काही सांगायची गरज नाही. तो.
मी प्राचार्य भगवानराज पाटील, अहिराणी साहित्य परिषदना थोडा अध्यक्ष, विद्यावर्धिनी सभा आणि अहिराणी साहित्य परिषद धुळे या दोन्ही मिशने आम्ही चौथं साहित्य संमेलन लिहिलं म्हणून काही बोलू. अहिराणी साहित्य संमेलन लिहिलं हे आम्हाला चौथं साहित्य संमेलन छे. पहिलं नेरले आहे, दुसरं पिंपळनेरले, तिसरं बादापूर मायपूरले आणि चौथाही धुळ्याले लिहिलं. आमना अहिराणी साहित्य परिषदना हेतूच छे की भाषा हाई बोलीच नको राहायला पाहिजे, तर ती थोडीशी प्रादेशिक भाषामा लेखी स्वरूपमा यावायला पाहिजे. कारण अहिराणी भाषा ही सर्वसामान्य बारा बलुतार लोकेसने से हो ग्रामीण भागनी भाषा से, मायबोली भाषा से आणि हाई भाषामा म्हणी वाक्प्रचार दृष्टांत खूप शेतस. जवळजवळ एक हजार एकतीस म्हणी शेतीस आणि पावलं पावलं ते वाक्प्रचारच बोलतस. आणि आई असे आपले अहिराणी फक्त बोले नको राहायला पाहिजे, तर ते लेखी स्वरूपमा यायला पाहिजे. हा खरा आमना प्रयत्न आहे. मनीषने आई अहिराणी साहित्य परिषद मार्फत आम्ही दरवर्षले लेखकसले पुरस्कार देत असतो. आमना भाषा लोकेसले ठेवी ठेवले आणि त्यांना येणारा व्याजवर आम्ही दरवर्षले एक लेखकले पस्तीस एकवीसशे रुपया रोख, त्याला सन्मान चिन्ह आणि त्यांनी जी साहित्यकृती ते त्या साहित्यकृतीनं समीक्षण असं दरवर्षले सात लोके आणि असा आम्ही अहिराणी कथा, कादंबरी, कविता, समीक्षा किंवा कोणी संशोधन किंवा कोणी आणखी काही करी होईल त्या सगळंच असा साहित्यिक असले आम्ही पुरस्कार देत असतो. खरं म्हणजे असं आहे की काही लोकांना असा समस्या आहे की अहिराणी भाषा अहिराणी काय से लोक कोठे चालणार, चंद्रावर चालणार, मंगळवार चालणार, तुम्ही काय. पण खानदेशने जे उत्पत्ती से जो खांडव देश, कानबाईना देश आणि या कानबाईना गाणा, घट्यावरना गाणा किंवा झोक्यावरना गाणा एवढावरच अहिराणी नाही आहे, तर अहिराणी आई मन पातले हृदयने संवादनी भाषा से. आपले माय पहिलेपासूनच माय काय शिकालस आणि ते आपलं लवकर ध्यानमा येस, मम्मी डॅडी लवकर ध्यानमा येत नाही. आणि हाई म्हणी माय आणि इनी जी बोली भाषा से इनामा प्रेम शे, संवाद शे आणि खूप काही असं ज्ञान शे, कारण बोलानी कला आहे. आणि हाई माय आपले ज्या वेळे चांगलं शिकायला संस्कार देस, त्या संस्कार आता या पुन्हा पिढीले टिकायला पाहिजे. कारण काही लोक म्हणतात अहिराणीले व्याकरण नाही शे. मित्र, व्याकरणनी गरज नाही, तुम्ही भाषा बोला, भाषामय व्याकरण निर्माण होस, व्याकरण पहिले कधी तयार होत नाही. आणि मनीषाने हाई आमना दृष्टिकोन शे की अहिराणीमा जास्तीत जास्त बोलणारा, अहिराणीमा जास्तीत जास्त लिखणारा आणि या लोकेसले प्रोत्साहन द्यायला पाहिजे. त्यांनासाठी अहिराणी साहित्य परिषद दरवर्षीले असं साहित्य संमेलन लेस. हा आमचं चौथं साहित्य संमेलन आहे. या साहित्य संमेलनले आम्ही सदाशिव अण्णा साहित्य नगरी नाव दिले, कारण त्या पहिला साहित्य आपल्या अहिराणी साहित्य समितीनं त्या अध्यक्ष होता. आणि कुंभार गुरुजी साहित्य विचार मंच नाव असं दिलं की बना कुंभार गुरुजी या अहिराणीमा कीर्तन करे, अहिराणीमा बोले, ग्रामीण भागमा जाय आणि मग त्या कीर्तनकारांना ज्या पैसा भेटत त्या शिवाजी संस्था देत, असा त्याग करणारा माणूस आणि ज्यासने अहिराणी जपणूक करी त्याचा करता मी त्याचा विचार मंच नाव द्यायचे. आता वासुदेव मुळात त्यांनी सांग की भाषा जर टिकाणी होई, भाषेवर संवाद जर करणार होई तर तुम्ही मनपासून बोलत राहा, मनपासून भाषेवर प्रेम करा आणि भाषा कधी मरत नाही. जसं प्रमाण भाषा जर जाईल, शरीर आपलं रक्त आहे, रक्तवाहिन्या आहे, या रक्तवाहिन्या जशा चालू ठेवण्या पडतील त्याला आपले खाणं पिणं पडत, तसं भाषा निरीक्षण करायला पाहिजे, संवाद साधायला पाहिजे, तरच आपलं शरीर टिके. तसं भाषा या अहिराणीमधल्या होत, कोणताही भाषा होत, तिसले जर संबंध ठेवणं होईल, ते तिसले प्रवाह ठेवणं होईल, ते आई रक्तपुरवठासारख्या सगळ्या बोलीभाषा जागृत ठेवायला पाहिजे. या बोलीभाषा जागृत राहत, बोलीभाषा टिकण्यात त्याच प्रमाण भाषा टिकस, कारण कोणतीच भाषा अशी समृद्ध नाही, पण अहिराणी ही भाषा समृद्ध शे. कारण रामायण, महाभारत, रामायण, ज्ञानेश्वरी, तुकारामना ओव्या एवढंच नाही ते मानुभव महानुभाव म्हटला ज्या दृष्टांत आहेत तठे पण अहिराणी आहे. असे हाई अहिराणी खूप जुनी भाषा शे. कांडोवन, खांडोवन आणि कान्हदेश, कान्हदेश म्हणजे कानबाई नदे, कान्हदेश म्हणजे श्रीकृष्ण देश. आणि या अहिर राजा गवळी राजासने हाई भाषा शे, हाई भाषा लेखी स्वरूपमा होणे नाही, आता ती लेखी स्वरूपमा आमना प्रयत्न चालू आहेत. जय अहिराणी, जय खानदेश.